Mira भाईंदरमध्ये मराठी विरुद्ध अमराठी वाद पेटला आहे. मराठी भाषेला विरोध केल्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांनी येथील एका व्यापाऱ्याला मारहाण केली होती. त्यानंतर त्या व्यापाऱ्याने माफी मागत हे प्रकरण मिटवलं देखील. मात्र दुसऱ्या दिवशी येथील व्यापाऱ्यांनी या मारहाणी विरोधामध्ये मोर्चा काढला. स्थानिक भाजप नेत्यांनी येथील व्यापाऱ्यांना या मारहाणी विरोधात मोर्चा काढण्यास सांगितल्याचा आरोप मनसेनं केला होता. या मोर्चाच्या उत्तरासाठी manase आणि मराठी एकीकरण समितीने मीरा भाईंदरमध्ये मराठी माणसांचा मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. या मोर्चामध्ये केवळ मराठीच नाही तर मराठी भाषेवर प्रेम करणारे, मराठी भाषेचा आदर करणाऱ्या अमराठी लोकांनी देखील सहभागी व्हावं असं आवाहन मनसेकडून करण्यात आलं. मात्र मनसेच्या या मोर्चाला पोलिसांकडून परवानगी नाकारली गेली. परप्रांतीयांच्या मोर्चाला परवानगी दिली जाते, परंतु मराठी माणसाच्या मोर्चाला सरकार परवानगी देत नाही असं म्हणत मनसेनं आक्रमक पवित्रा घेत मोर्चा काढण्यावर ठाम असल्याचं सांगितलं आणि ठरल्याप्रमाणे मीरा भाईंदरमध्ये मोठ्या प्रमाणावर मराठी माणसे एकत्र होऊन या मोर्चामध्ये सहभागी झाले. ठाकरेंच्या शिवसेनेने देखील या मोर्चामध्ये सहभाग घेतला. मोर्चाला परवानगी नसल्याने पोलिसांनी मनसेच्या प्रमुख नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना अटक केली आणि या मोर्चामध्ये सामील झालेल्या सामान्य नागरिकांवर देखील कारवाई केली. त्यामुळे यावेळी परिसरामध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. या मोर्चामध्ये सर्वांचं लक्ष वेधलं ते एका शिवाजी महाराजांच्या पेहराव केलेल्या लहान मुलाने. या मुलाने बाल शिवाजी बनून थेट घोड्यावरून मोर्चामध्ये सहभाग घेतला. ओंकार भरत करचे असं या चिमुकल्याचं नाव असून महाराष्ट्रात राहणाऱ्याला मराठी आलीच पाहिजे, महाराष्ट्रात राहून मराठी येत नाही, त्यामुळे हा मोर्चा सुरू आहे असं म्हणत हा चिमुकला या मोर्चामध्ये सहभागी झाला होता. मात्र पोलिसांनी या मुलाला ताकीद देऊन बाहेर काढले. शिवाजी महाराजांच्या पेहरावात असलेल्या चिमुकल्याला तुला तुझ्या घोड्यासोबत आत टाकू असं दरडावत मोर्चामधून बाहेर काढण्यात आलं. तू इथून निघून जा, नाहीतर तुझ्यासह घोड्यालाही अटक करू असं म्हणत पोलिसांनी आपल्याला दरडावल्याचं या चिमुकल्याने माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.